पाच मिनिटात तयार होणारी टिफिन बॅग आपण आज बनवणार आहोत. खूप कमी वेळेत बनवणार आहोत. तर कपड्याला मी नॉन वोवन लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे. तर मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे ते तेरा बाय अठ्ठावीस इंच आपल्याला याचं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि हा तुम्ही पीस क्विल्टसुद्धा करू शकतात. मी इथे नॉन वोवन वापरलेला आहे, तुम्ही इथे राईस बॅग, शॉपिंग बॅग वापरू शकतात किंवा फोम पण वापरू शकतात. तर इथून खालून जे आहे ते आपल्याला अशा आठ इंचावर असं मार्क करायचं आहे आणि ही मार्किंग लाईन जी आहे ती सरळ अशी एक ओढून घ्यायची आहे आणि ही मार्किंग लाईन आपल्याला कट करायची आहे. तर अशा पद्धतीने मी ही लाईन जी आहे ती कट करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी ते तुम्हाला झूम पण करून दाखवलं आहे. तर इथे जे आहे ती मी लाईन जी आहे ती कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हा पीस जो आहे तो थोडा वेळ बाजूला ठेवायचा आहे, त्याचा आपण नंतर जॉईन करणार आहोत. त्यानंतर आपल्याला कोणत्याही एका बाजूने आपल्याला अशा पद्धतीने साडेचार इंचावर मार्क करायचा आहे. अशा पद्धतीने साडेचार इंचावर मार्क करून आपल्याला इथे सुद्धा एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे आणि ही लाईन आपल्याला कट करायची आहे, कारण आपल्याला इथे चैन जॉईन करायची आहे, त्यामुळे आपण हा भाग जो आहे तो इथे कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने ही जी लाईन आहे ती मी इथे कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे चैन जॉईन करायची आहे आणि चैनची जी लांबी आहे ती मी इथे एकवीस इंच घेतलेली आहे आणि ही चैन जी आहे ती चैनीची जी सरळ बाजू आहे ती कपड्यावरती ठेवून आपल्याला इथे सरळ शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथे मी टॉप स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा पीस घ्यायचा आहे तो आणि त्याला चैनीवरती ठेवून सरळ शिवून घ्यायचं आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने जे आहे ते फोल्ड करायचं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूंनी मी जे आहे ते टॉप स्टिच करून घेतलेलं आहे आणि असा एक सिंगल पीस आपला तयार झाला आहे. त्यानंतर चैनला जे आहे ते आपल्याला इथे रनर टाकून घ्यायचं आहे. तर मी ते एकच रनर वापरत आहे, तुम्ही दोन रनरसुद्धा यामध्ये टाकू शकतात. आणि त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते एक्स्ट्राची चैन आहे ते इथे कट करून घ्यायची आहे. ही बॅग जी आहे ती तुम्ही टू इन वन वापरू शकता. तर इथे जे आहे ते जो पीस आपण कट केलेला होता तो आता मी इथे घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. आणि इथे तुम्ही असं जॉईन पण करून घेऊ शकतात किंवा त्याचबरोबर तुम्ही अशी पायपिंगसुद्धा करून घेऊ शकतात, म्हणजे दोन्ही कामं जे आहेत ते आपले एकाच वेळेस होतील. तर इथे मी जॉईन करून घेतलेला आहे, शिवून घेतलेला. त्यानंतर हा पीस असा ओपन करायचा आहे आणि अशा पद्धतीने पायपिंग आपल्याला फोल्ड करून चैनीवरती असं शिवून घ्यायचं आहे. तर मी ते शिवून घेतलेलं आहे आणि इथे रफ एजेस कुठेही दिसणार नाही, तशा पद्धतीने आपल्याला हे बनवायचं आहे. त्यानंतर दुसरा जो पीस आहे समोरचा तो अशा पद्धतीने ओढून आपल्याला इथे ठेवायचा आहे आणि इथे सुद्धा सरळ शिवून घ्यायचा आहे. आणि त्याचबद्दल त्या त्याचबरोबर मी इथे पायपिंगसुद्धा करून घेतलेली आहे. स्ट्रीप जी आहे ती मी दीड इंचाची घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे सुद्धा अशी पायपिंग करून घ्यायची आहे. इथे मी दोन्ही बाजूने जे आहे ते पायपिंग करून घेतलेले आहे आणि असा सिंगल पीस जो आहे तो तयार होतो. तर इथे जे आहे ते आपल्याला इथे आतून मी कपडा बाहेर काढते, पण तुम्ही अश-, नाही काढला तरीही चालेल. तर इथे जे आहे ते आपल्याला सेंटर मार्क करायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे जॉईंट जे आहेत ते एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि इथे आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे.
इथे दोन्ही बाजूने आपल्याला अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचं आहे. म्हणजे इथे एक सेंटर आणि वरती सुद्धा आपल्याला एक सेंटर मार्क करून घ्यायचा आहे आणि चैनीवर चैनीच्या वरती सुद्धा आपल्याला सेंटर असा मार्क करून घ्यायचा आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आपण हे बनवलेलं आहे. तर त्यानंतर आतून कपडा जो आहे तो आपल्याला इथे बाहेर काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे ही टिफिन बॅग बनवण्याची. ही तुम्ही मेकअप बॅग म्हणून सुद्धा वापरू शकता, खूप सुंदर बनते. तर आता जो सेंटर आपण मार्क केला होता जिथे चेन लावलेली नाही आहे त्या बाजूचा सेंटर जो आहे तो एकावरती एक अशा पद्धतीने ठेवले ठेवायचा आहे. ज्या बाजूला चैन नाही आहे आणि जो भाग आपण आधी कट केलेला होता तो भा त्या भागावरती आपल्याला अशा पद्धतीने जे आहे ते पिनअप करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला अडीच बाय अडीच इंचाचा असा बॉक्स तयार करायचा आहे. हा आपण बेस तयार करण्यासाठी हे बॉक्स जे आहेत ते आपण चारही कोपऱ्याला अडीच बाय अडीच इंचाचे हे बॉक्स जे आहेत ते कट करून घेणार आहोत आणि इथे जे आहे ते अशी मार्किंग करून घेणार आहोत. ते इथे चारही बाजूला जे आहे ते मी इथे मार्किंग जे आहे ते करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर ही मार्किंग जी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला चारही भाग जे आहेत ते असे कट करून घ्यायचे आहेत. तर मी इथे जे आहे ते चारही भाग कट करून घेणार आहे. त्यानंतर मी इथे चारही भाग जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर खाली जे आहे इथे दोन्ही बाजूंनी आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजू जे आहेत ते मी शिवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे बेल्ट जॉईन करायचा आहे. बेल्टची जी लांबी आहे ती मी दहा इंच घेतलेली आहे आणि रुंदी जी आहे ती अर्धा इंचापेक्षा मी थोडी जास्त घेतलेली आहे. तर इथे हा बेल्ट जो आहे तो ज्या बाजूने चैन आहे त्या बाजूने आपल्याला हा बेल्ट जो आहे तो अशा पद्धतीने आपण जो बॉक्स कट केलेला होता त्या बॉक्समध्ये आपल्याला अशा पद्धतीने बेल्ट जो आहे तो टाकायचा आहे आणि इथे जॉईंटवरती आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला हे शिवायचं आहे आणि इथे पिनअप करून घ्यायचं आहे आणि इथे जे आहे ते फोल्ड केलेलं आहे आपण. तर अशा पद्धतीने जे आहे ते जिथे जॉईंट आहे तिथे सेंटरवरती अशा पद्धतीने हे जे आहे ते स्टिचिंग आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहे आणि मग आपल्याला इथे पिनअप करून इथे सरळ शिवून घ्यायचा आहे. बेल्ट जो आहे तो हँडल आपण इथे जॉईन करायचा आहे. तर मी हँडल जो आहे तो अशा पद्धतीने दोन्ही बाजूने जे आहे ते जॉईन करून घेतलेलं आहे आणि जे आपण बॉक्स कट केला होता तो बॉक्स अशा पद्धतीने पकडायचा आहे आपल्याला आणि इथे पिनअप करून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला सरळ शिवून घ्यायचं आहे. तर चारही बॉक्स जे आहेत ते अशाच पद्धतीने फोल्ड करायचे आहेत आपल्याला आणि इथे जे आहे ते अशा पद्धतीने हे चारही बॉक्स आपल्याला इथे फोल्ड करून शिवून घ्यायचे आहेत आणि इथे तुम्ही लगेच पायपिंगसुद्धा करून घेऊ शकता. अशा फोल्ड करून आपल्याला जेव्हा शिवतो तेव्हाच पायपिंग करून घ्या, म्हणजे दोन्ही कामं जे आहेत ते आपले एकाच वेळेस होतील आणि आपला वेळ वाचेल. तर मी इथे पायपिंग आणि जॉईंट दोन्ही करून घेतलेले आहेत, सगळ्या बाजूने चारही बाजूने पायपिंग करून घेतलेली आहे मी. आणि त्यानंतर चैन अशा पद्धतीने ओपन करायची आहे. चैन ओपन करून आपल्याला आतमधला जो सरळ भाग आहे तो इथे असा काढायचा आहे आणि बघू शकता आकार खूप सुंदर याचा तयार होतो. ही बॅग जी आहे ती तुम्ही टिफिन बॅग म्हणून वापरू शकतात किंवा तुम्ही मेकअप बॅग म्हणून सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकतात. मल्टीपर्पज तुम्ही या बॅगचा वापर करून ही बॅग जी आहे ती वापरू शकता.
तर मी आतून जे आहे ते कपडा बाहेर काढून घेतलेला आहे आणि इथे जे आहे ते अशा पद्धतीने आपल्याला चेन जी आहे ती बंद करून घ्यायची आहे आणि असा आकार तयार होतो. त्यानंतर ही तयार लांबी आणि रुंदी बघूयात आपण. याची रुंदी जी आहे ती आपली आठ इंच तयार झालेली आहे, उंची जी आहे ती साडेसहा इंच तयार झालेली आहे आणि अशी आडवी जी आहे ती रुंदी जी आहे ती पाच इंच याची तयार झालेली आहे. आणि अशा पद्धतीने यामध्ये मी तुम्हाला टिफिनसुद्धा टाकून दाखवते. तर एवढा मोठा टिफिन यामध्ये बसेल आणि एक छोटी पाण्याची बॉटलसुद्धा यामध्ये बसेल. ही बॉटल जी आहे ती तुम्ही सरळसुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने जे आहे ही बॉटल बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने ही जी आहे ती सरळसुद्धा बसेल. खूप मोठा स्पेस यामध्ये आहे आणि बरेचसे तुमचे टिफिन यामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि ही बॅग जी आहे ती तुम्ही अशी लंच बॅग वापरू शकता किंवा मेकअप बॅग म्हणून सुद्धा तुम्ही ह्या बॅगचा वापर करू शकता. तर बघू शकता किती सुंदर बॅग जी आहे ती आपली तयार झालेली आहे. मला तर खूप आवडलेली आहे. खूप सुंदर बॅग याची तयार होते आणि खूप आकार जो आहे तो खूप छान असा तयार झालेला आहे. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जी आहे ती आपण बनवलेली आहे. ब्लाऊज पीसच्या उरलेल्या तुकड्यापासून मी हे तयार केलेलं आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.